राम राम मित्रांनो, तर मी गोरक्ष बांडे. तर मित्रांनो, आज दुंद्या बाबाच्या आणि नाम बाबाच्या एक एक जोडे हेल्यांची आणि एक दुंद्या बाबाचे बैलांची जोड पण आहे. अशा तीन जोड्या आपल्या व्हिडिओला दाखवणार आहे. जी जोडी पसंत होईल त्या जोडीला नक्की कॉन्टॅक्ट करा. मी दोघांचाही मोबाईल नंबर देणार आहे आणि नक्की संपर्क करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बेल आयकन दाबायला विसरू नका. एक सरप्राईज द्या. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओच थांबतो. चला, जोड्या पाहूया आपण. चला चला, आज आलो आपण नाम बाबाची हेल घ्या. नाम बाबाला हेल घ्यायच्या तर मग केव्हा हेल घ्या?
आहेत बारीक बारीक कसं आहेत बुवा.
हा.
म्हणलं मग देऊ ना.
तर मग चला. बरं, दाखव चल बरं. कुठं मग आणल्यात?
इथं आहेत, हे काय इथं मांडवात.
काय?
हा.
बऱ्याच बरं का पाळणाराला बऱ्या ते बारीक बारीक आहेत, पण मग मस्त ते.
गावठी आहेत ना रे?
गावठी आहेत ना. तर या पा बरं, ह्या अशी हेलग्यात मस्त गावठी आहेत ते. यांचा आकडा काय ना बाबा?
25,000पर्यंत.
25,000पर्यंत देव म्हणतोय. तर बरं, कोणाला जर लागत असतील ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगतो का? नंबर पाठ आहे का तुला? तर नंबर नाही पाठ, पण मग नंबर देऊ शकतो आपण. तर तर कोणाला लागत असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर नाम बाबाचा नंबर देणार आहे आपण. मस्त पाळडा ते पहा, तुम्ही बघून घ्या. एकदम गावठी पाळडा ते. चला, आपल्याला आज दुंदा बाबाची हेलगी पाहिजेत आणि त्यांच्याकडे बैल पण आहे बारीक, तो सुद्धा विकायची आहे. आणि कशी काय हेलग्या ती आपल्या व्हिडिओला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला, तर आनंदा, काय म्हणतो मग, कसं काय तोच आलाय? मोत्या नाही ना धावत? नाही ना?
ये बैलाचा हेडू काढून चल.
तर हा.
या बैलाला जर कुठे सापडला.
तर ह्या पा, ह्यो बैल आहे, तर दुंद्या बाबाचाच बैल आहे. तर ते पण विकायची. आणि ह्या गोरा विकायचे का? ह्यो नाही ना विकायचा? विकायचे का? आला गिरायक तर ह्यो पा, ह्यो गोरा पण आहे विकायला. तर पाहू शकता तुम्ही. आपण मागून पुढून फोटो काढू. पुढं चालव बरं.
खालून खाल.
हट. चल पुढं चल, हट चल. तर ह्या पा, ह्यो पण बैल आहे आणि ह्यो पा, ह्यो पण गोरा आहे विकायला.
बाळा.
हा, बाळा मन्यारा. तर याची किंमत काय आहे? किंमत याची?
किंमत त्याची काय 30,000 रुपये.
30,000.
30.
गेला?
हा, घ्यायला तिथे सांगा का 35 40 येईल.
हा का? तर पा, ह्या असं पद्धतीनं बैल आहे, एकदम भारी बैल आहे. आणि इकडे खाली पण आहे बैल. आणि हेल कुठं इकडे खाली आहेत ना?
मैदानात ये बाबा.
हा, मैदानात आण. तर ह्या पा, ही येल घ्या ती. तर जाऊ दे पुढं, पुढं जाऊ दे, येऊ दे फिरून. चालून दाखव बरं. दापर आनंदा. एक सारखी जोड आहे हर का.
त्यांना का दोष?
हा.
त्यांना.
एकदम तब्येतीनं पण व्यवस्थित आहे ती. तर आणि इकडे.
कोणाला लागत असेल तर.
कोणाला जर लागत असेल तर नक्की या आणि पाहू शकता तुम्ही जोड. तर हो.
मागचाच. दाखव ना मागचा. मागचा मेन मागचे साक्षी राजा मागचा.
एकूण ऊन आहे. तर यांची किंमत काय आहे बाबा?
यांची किंमत घ्यायचं 40 सांगायला 50 सांगतोय.
हा का? तर कोणाला लागली तर नक्की कॉल करा. आणि हे दोन बैल आहेत ना?
कॉल करा आणि कोणत्या
तर मित्रांनो, आपण नंबर देणार आहे या दुंद्या बाबाचा. आणि येलगी ज्यांना लागत असतील बैला, म्हणजे दोन गोऱ्या ती जरी लागत असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना. आणि लागत असतील तरच फोन करा हे सांगू शकतो. तर हिडू कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा मला. इकडंच थांब.